कास्ट्राईब महासंघाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य संलग्न सर्व शाखा सांगली जिल्ह्याच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133व्या जयंतीनिमित्त कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीने जिल्हा परिषद आवार येथे जयंती कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमास जिल्हा परिषद सांगलीचे मुख्याधिकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सा मा प्रमोद काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत शशिकांत शिंदे, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांचे प्रमुख उपस्थितीत संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी 133व्या जयंतीनिमित्त तृप्ती दोडमिसे यांनी सर्व कर्मचाऱ्यांना व भारतीय नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष गणेश मडावी, कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दीपक बनसोडे, विभागीय कार्य अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब वनखंडे, जिल्हा सचिव बाळासाहेब माने, कार्याध्यक्ष संदेश बोतालजी, राजू कलगुटगी, प्रमोद बनसोडे, कृष्णा मासाळ, प्रमोद जाधव, रामचंद्र टोणे, गणेश पवार, रमेश सोनवणे, सहाय्यक प्रशासन अधिकारी गणेश फड, संतोष वीर, जिल्हा परिषद युनियनचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय शिंदे, जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटनेचे अध्यक्ष सागर बाबर, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष परशुराम जाधव, सुभाष सातपुते, दिव्यांग विभागाचे जिल्हाध्यक्ष विजयकुमार साळे, रोहन भंडारे, PL Kamble, Vijaykumar Sonawane, Bharat Alaskar, Zainuddin Mulla व संघटनेचे सदस्य कर्मचारी उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.